Konkan twenty four news, आपल्या हक्काचे व्यासपीठ.
श्रीवर्धन उपविभागीय अधिकारी कार्यालय आणि तहसील कार्यालयात नागरिकांचे होत आहेत हाल. पिण्यासाठी पाणी नाही, स्वच्छतागृहात स्वच्छता नाही. रायगड जिल्ह्यात श्रीवर्धन तालुक्यात मोठ्या प्रमाणात समुद्रकिनारा लाभला असल्याने जगभरातून अनेक पर्यटक श्रीवर्धन तालुक्यात भेट देण्यासाठी येत असतात. त्यातच रायगड जिल्ह्यातील महत्त्वाचं असणाऱ्या या श्रीवर्धन तालुक्याला प्रशासकीयरित्या देखील महत्त्वाचं स्थान असल्याचं दिसून येते. रायगड जिल्ह्यातील उपविभागीय अधिकारी कार्यालय या श्रीवर्धन तालुक्यात असून मागील काही वर्षांपासून श्रीवर्धन तालुक्यातील आराठी येथे असणारे उपविभागीय कार्यालय तसेच श्रीवर्धन तहसील कार्यालय श्रीवर्धन शहरात असणाऱ्या भव्य दिव्य अशा प्रशासकीय मध्यवर्ती भवन या इमारतीत स्थलांतरित करण्यात आले. मध्यवर्ती प्रशासकीय भवन येथेही दोन्ही कार्यालय स्थापन करण्यात आल्याने अनेकांना येण्या जाण्यासाठी सोयीस्कर असल्याचे सर्व स्तरातून बोलले जात होते. तरी श्रीवर्धन उपविभागीय अधिकाऱ्यांच्या कार्यक्षेत्रात येणाऱ्या म्हसळा तालुक्यातील तसेच श्रीवर्धन तालुक्यातील अनेक ग्रामीण भागातून तसेच खेडेगावातून अनेक नागरिक आपल्या शासकीय कामांच्या निमित्ताने येत असतात. मात्र अनेक दिवसांपासून सर्वत्र उष्णतेने हाहाकार मांडला असल्याने सर्वांनाच पाण्याची कमतरता भासून सतत लहान तहान लागत असल्याचे चित्र दिसून येत आहे. तरी श्रीवर्धन येथे असणाऱ्या उपविभागीय अधिकारी तसेच तहसील कार्यालय येथे आपल्या शासकीय कामानिमित्त येणाऱ्या नागरिकांची उपविभागीय अधिकारी आणि तहसील कार्यालय श्रीवर्धन येथे पिण्याच्या पाण्याची व्यवस्था नसल्याने गैरसोय होत असलेली पाहावयास मिळत आहे. सध्याच्या उकाड्याच्या परिस्थितीमध्ये उष्णतेपासून बचाव करण्याच्या जाहिरातबाजी करणाऱ्या प्रशासनामधील उच्चस्तरीय प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या कार्यालयात येणाऱ्या नागरिकांच्यासाठी पिण्याच्या पाण्याची व्यवस्था होत नाही हे मोठं दुर्भाग्यच म्हणावं लागेल. तसेच या कार्यालयात स्वच्छतागृहांची पाहणी केली असता स्वच्छतागृह देखील अस्वच्छ असल्याचे दिसून येते. तरी श्रीवर्धन सारख्या प्रशासकीय दृष्ट्या अति महत्त्वाच्या असणाऱ्या उपविभागीय अधिकारी यांच्या प्रशासकीय कार्यालयामध्ये जर नागरिकांची पाण्यावाचून गैरसोय होत असेल तर अस्वच्छता असेल तर मग इतर कार्यालयांमध्ये याबाबत न बोललेलेच बरे. तसेच जर का प्रशासन जाहिरातींमधून अनेक सामाजिक बाबींबाबत समाजाला उपदेश देत असताना प्रशासकीय कार्यालयात ही परिस्थिती असेल, पाण्यावाचून नागरिकांची गैरसोय होत असेल, स्वच्छतागृहांमधून स्वच्छता नसेल तर या प्रशासन व्यवस्थेचे असणारे उच्च पदस्थ अधिकारी नेमके काय करीत आहेत? यांच्या कार्यालयात अशी परिस्थिती असेल तर काय या अधिकाऱ्यांचे कार्यालयात नागरिकांच्या सोयीसुविधांबाबत दुर्लक्ष होत आहे का, की प्रशासकीय कार्यालयातील कर्मचारी या बाबतीमध्ये उदासीन आहेत असा प्रश्न अनेकांच्या मनात निर्माण होत असताना दिसून येत आहे. प्रतिनिधी आसिफ खान, कार्यकारी संपादक.
नमस्कार, हे श्रीवर्धन तहसीलदार कार्यालय. हे बघा, एवढी गरमीमध्ये एवढी अवस्था खराब आहे की पियायचं पाणी नाही आहे. लोकांची गरमीने हालत बघा कशी झालेली आहे. प्यायचे पाणी अजिबात नाही आहे. हे कूलरची अवस्था बघा.
पिण्याच्या पाण्याचा कूलरचा अवस्था भंगार झालेला आहे, प्यायला पाणी नाही. आणि हे बघा, शौचालयामध्ये पाण्याचा हे लघवीचा एवढा वास मारतोय, ते पण पाणी काहीच नाही आहे. हे बघा, ही अवस्था बघा, ही अवस्था बघा. हे श्रीवर्धन तहसीलदार कार्यालय आणि इथे तर कुलूपच लागलेलं आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.